मम्मा, डिंकाचे लाडू कधी बनवणार आहे?
डिंकाचे लाडू खायचे?
हा.
ठीक आहे, हे घे डिंकाचे लाडू.
वाव.
चला तर मग आता लाडूच्या पाठीमागची मेहनत आपण पाहूयात. आता इथं हे बारकं खोबरं किसतंय, खोबरं किसती का खाती हेच समजत नाही आहे. ठीक आहे, हे खोबरं मी किसून झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक पण केलं आणि थोडंसं नॉर्मल लाईट लाईट आहे ना फ्राय पण केलं तुपामध्ये. त्याच्यानंतर काजू बदाम पण मी तुपामध्ये थोडेसे फ्राय केले. परत हे खारीक खारीक पण मी दोन दिवस वाळवले आणि मिक्सरमधनं काढले, बारीक केलेत. ही खारीक मिक्सरमधनं काढायची म्हणजे माझं मिक्सरच्या भांड्याची वाटच लागून जाते दरवेळेला. आणि त्याच्यानंतर मी डिंक पण तळून घेतले आणि सगळ्या गोष्टी मी ना मिक्सरमधनं काढून घेतल्या. खरं तर हे लाडू थंडीमध्ये खूप पौष्टिक असतात. मी याच्या अगोदर माझ्यासाठी कधीच बनवत नव्हते, पण पोरी माझ्या जशा खायला लागल्यात ना त्यांच्यासाठी मी ते बनवायलाच लागले. ह्या लाडवांमध्ये मी डिंक पण थोडा जास्तच टाकला आहे. डिंक, मखाने, तीळ या सगळ्या गोष्टी मी त्याच्यामध्ये ॲड केल्या आहेत. लाडू बनवण्यामागे मेहनत तर आहे, पण मग एकदा बनवून झाल्यानंतर खाण्यामध्ये पण मजा आहे. मी केलं तरच खाणार आहे, नुसतं कोणी आणून देणार नाही आपल्याला. म्हणून मग लाडू बनवायचे पण आपणच आणि खायचे आपणच. त्याच्यानंतर मी तुपामध्ये गूळ कापून टाकला होता, त्याचा थोडासा वितळून घेतला गूळ आणि सगळ्या मिक्सरमध्ये टाकून दिला. आणि नंतर मी संध्याकाळी रात्री लाडू बनवायला घेतले आणि झाले माझे एकदाचे फायनल लाडू.
नाही, मम्मी, मम्मी, मम्मी.
हां.